नमस्कार, मी सचिन मोरे. आपण पाहताय जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही सविस्तर बातम्या.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे चर्मोद्योग कामगार सेना व युवासेना यांच्या संयुक्त विद्यमाने एक्केचाळीस वर्षाची परंपरा कायम राखत यंदाच्या वर्षी देखील मयूर चंद्रकांत कांबळे यांच्या वतीनं आषाढी एकादशी निमित्त वडाळा येथील प्रति पंढरपूर म्हणून ख्याती असलेल्या देवभूमीत विठू माऊलींच्या दर्शनाकरिता येणाऱ्या भक्तांसाठी श्री विठ्ठल मंदिर येथे मोफत नेत्र चिकित्सा शिबिर व विठ्ठल भक्तांना प्रसादाच्या लाडूचं वाटप करण्यात आले. या कार्यक्रमास खासदार अरविंद सावंत, खासदार अनिल देसाई, माजी खासदार विनायक राऊत, विभाग प्रमुख महेश सावंत, विभाग संघटिका श्रद्धा जाधव, पवन जाधव, माधुरी मांजरेकर, महेश यादव, भटू आहिरे, सीमा लोकरे, विनोद सातपुते, विठ्ठल मोरे, रुपेश कांबळे, अशोक बागडे यांच्यासह असंख्य निष्ठावंत शिवसैनिक, कार्यकर्ते, पदाधिकारी आणि विठ्ठल भक्त उपस्थित होते. यावेळी माऊलीच्या दर्शनाकरता येणाऱ्या वारीचे भव्य स्वागत चर्मोद्योग कामगार सेनाचे अध्यक्ष मयूर कांबळे आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या वतीनं करण्यात आले.
माननीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी गौरवलेली महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, माजी लोकसभा अध्यक्ष सन्माननीय मनोहर जोशी सरांनी पण या दिंडीला गौरवलेले. तसेच आमचे चंद्रकांत कांबळे साहेब चर्म उद्योग सेनेचे नेते आहेत, त्यांनी पण या दिंडीला आमच्या गौरवलेलं आहे. मी आज मयूर कांबळे यांच्या वतीनं, चर्मोद्योग कामगार सेनेच्या वतीनं आदित्यनाथ प्रासादिक भजन मंडळाच्या दिंडीचं हार्दिक स्वागत करतो. आणि सुहास सुर्वेंना, प्रसिद्ध बुवा सुहास सुर्वे, प्रसिद्ध बुवा सुहास सुर्वे.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. विठ्ठला विठ्ठला माझ्या पंढरीच्या राया, विठ्ठला विठ्ठला माझ्या पंढरीच्या राया, आलो भेटवाया तुझिया चरणी विसावा घ्याया, आलो भेटवाया तुझिया चरणी विसावा घ्याया, विठ्ठला विठ्ठला माझ्या पंढरीच्या राया, विठ्ठला विठ्ठला माझ्या पंढरीच्या राया, विठ्ठला विठ्ठला माझ्या पंढरीच्या राया, आलो भेटवाया तुझिया चरणी विसावा घ्याया, आलो भेटवाया तुझिया चरणी विसावा घ्याया, आलो भेटवाया तुझिया चरणी विसावा घ्याया, आलो भेटवाया तुझिया चरणी विसावा घ्याया. विठ्ठला विठ्ठला माझ्या पंढरीच्या राया, विठ्ठला विठ्ठला माझ्या पंढरीच्या राया, विठ्ठला विठ्ठला माझ्या पंढरीच्या राया.
शेहेचाळीसावी आहे ही दिंडी. रत्नागिरी, चिपळूण, ठाणे, पनवेल या ठिकाणून ही दरवर्षी ही माणसं येतात. प्रभादेवीवरनं श्री सिद्धिविनायक मंदिर प्रभादेवीवरनं ही दिंडी येते आणि दरवर्षी ते रिंगण करते. प्रसिद्ध बुवा श्री रामचंद्र सुहास रामचंद्र सुर्वे यांचं मी मनोगत हार्दिक स्वागत करतो. सुधीर रामभाऊ लाड यांचं पण मी हार्दिक स्वागत करतो. महेश चोरगे जे एवढ्या वर्ष ते दिंडी सांभाळत आहेत आणि आलेल्या सर्व वारकऱ्यांचं या दिंडीत आलेल्या.
हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव, श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
आपला शिवसेना चर्मोद्योग कामगार सेना व युवा सेना या संयुक्त विद्यमानाने एक्केचाळीस वर्ष आपलं माझ्या वडिलांची परंपरा कायम ठेवत आज आपण एक विठुराईच्या दर्शनाला जे भाविक येत आहेत त्यांच्यासाठी नेत्रचिकित्सा शिबिराचा कार्यक्रम घेतलेला आहे. पण सकाळपासून शंभर दोनशे लोकांनी अजूनपर्यंत लाभ घेतलेला आहे. मग आता आता कॅम्प चालू झालेला आहे. तर आम्हाला असं सांगायचं आहे की सगळ्यात महत्त्वाचं अंग आपल्या डोळ्याचं आहे तर डोळा. तर डोळ्याचं संरक्षण कसं घ्यावं त्यामुळे आज या कॅम्पचं नियोजन करण्यात आलेलं आहे. आपण प्रत्येक वर्षात कमीत कमी दहा हजार लाडूचं वाटप करतो. व लाडूचं वाटप आज आपण चालू केलेलं आहे. आज आपण सकाळी विठ्ठलाला नैवेद्य देऊन आज आपण लाडूचं वाटप चालू केलेलं आहे. नवनिर्वाचित स्थानिक खासदार जे आहेत अनिल भाऊ देसाई त्यांची आता भेट होईलच थोड्या वेळात. व भरपूर काही मंडळी आज विठ्ठलाला भेटायला विलीन होण्यासाठी त्यात भरपूर लोक येत आहेत. तर सगळ्यांना आम्ही बोलतो की सगळ्यांना नतमस्तक होत आहेत विठ्ठला चरणी, कारण आषाढीच्या निमित्ताने सगळ्यांना हेच केलं की हे विठ्ठला, हे पंढरीराया, प्रत्येकाला भरभरून चांगलं दे, सगळ्यांना अद्दल दे आणि सगळ्यांना चांगला माणूस बनव.
गेल्या चाळीस वर्षांपासून हा का उपक्रम इथे राबवला जातो. दरवर दरवर्षी निरनिराळ्या मान्यवरून आपल्या सभामंडपाला भेट देत असतात आणि वारकरी बांधवांचं येणाऱ्या स्वागत करून त्यांना प्रसादाचं राजगिऱ्याचे जे लाडू आहेत ते वाटप होत असतं आणि चाळीस वर्षांच्या या सेवेमध्ये आजपर्यंत खंड पडलेला नाही आहे.
चर्मोद्योग कामगार सेना चंद्रकांत कांबळे यांनी स्थापन केलेली संस्था असून त्यांचं कार्यरत पुढे आता त्यांचा मुलगा मयूर कांबळे नेत आहे. पण ज्यांनी आबांनी जे कार्य चालू केले होते ते कुठलाही कार्यक्रम एखादाही खंड न पाडता मयूर कांबळे ते सातत्याने पुढे नेत आहे आणि त्यातलाच हा पती प्रति पंढरपूरचा लाडू वाटपाचा कार्यक्रम असतो आणि तो दरवर्षी खूप छान प्रकारे चालू असतो.
गेले अनेक वर्ष हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली, आमचे स्वर्गीय चंद्रकांतजी कांबळे उर्फ आभा त्यांच्या मार्गदर्शनाखाली मयूरजी कांबळे चर्मोद्योग कामगार सेना सुवर्णकार हस्तकला कामगार सेनाच्या वतीनं व युवसेना सहसचिव यांच्या मार्गदर्शनाखाली यांच्या वतीनं या ठिकाणी आषाढी एकादशी निमित्त देवभूमीत येणाऱ्या सर्व भाविक भक्तांच्या दर्शनासाठी, सर्व येणाऱ्या भाविक भक्तांच्यासाठी त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी, त्यांच्या निरोगी आयुष्यासाठी चर्मोद्योग कामगार सेनेचे अध्यक्ष मयूरजी कांबळे हे दरवर्षी या ठिकाणी नेरची तपासणी व मोफत चष्मा या ठिकाणी या ठिकाणी आपण कर करत आलो आहे. आणि आषाढी एकादशीनिमित्त सर्व वारकऱ्यांचा उपवास असल्याकारणाने त्यांना राजगिरीचे लाडू हे प्रसादाच्या निमित्ताने आम्ही या ठिकाणी देत आहोत.
चर्मोद्योग कामगार सेनेच्या वतीनं गेले चाळीस वर्षांनी संस्थापक चंद्रकांत कांबळे साहेब व आता त्यांचे चिरंजीव मयूर कांबळे अध्यक्ष यांनी सातत्याने सालाबादप्रमाणे हा कार्यक्रम विठ्ठल भक्तांसाठी राजगिऱ्याचे लाडू वाटप प्रतिवर्ष प्रमाणे चालू आहे आणि अल्पदरात चष्मे आणि मोफत नेत्र चिकित्सा शिबिर आमच्या चर्मोद्योग कामगार सेनेच्या वतीने ठेवण्यात आलेलं आहे.
आज या ठिकाणी गेले एक्केचाळीस वर्षापासून शिवसेना चर्मोद्योग कामगार सेनेचे संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय चंद्रकांतजी कांबळे साहेब हे आजपर्यंत इथं राबवण्यात राबवत आलेले आहे हा कार्यक्रम सोहळा. आणि इथून पुढेही आज त्यांचे चिरंजीव मयूरजी चंद्रकांतजी कांबळे ते आज राबव राबवत आलेले आहे. वर्षानुवर्ष हा कार्यक्रम, हा आनंदाचा कार्यक्रम हा पांडुरंगाच्या कृपेने आज त्यांच्या आशीर्वादाने हा सोहळा राबवत आलेला आहे. आणि इथून पुढं जे काय आपले जे काय गोरगरीब आहेत त्यांच्यासाठी जे ब हे ठेवलेले आहे नेत्रचिकित्सा हे अल्पदरामध्ये आणि मोफत डोळे तपासणी हे आबांच्या आशीर्वादाने त्यांनी जी सुरुवात केलेली आहे आतापर्यंत ते आज चालू रा चालू राहत आलेली आहे. आणि या ठिकाणी पण आज या मयुरी चंद्रकांतजी कांबळे चर्मोद्योग कामगार सेनेचे जे सन्माननीय अध्यक्ष आहेत ते इथून पुढे इथे जोपर्यंत आहे ही चा प्रथा चालू राहणार आहे ती प्रथा चालूच राहणार त्यांच्या आशीर्वादाने. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.